मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जर्मन तंत्रज्ञानाचा वापर, 3 महिन्यात सिटी स्कॅनवर 3500 रुग्णांची तपासणी. SANGLI च्या मिरज येथील शासकीय सिव्हिल रुग्णालय हॉस्पिटलमध्ये 3 महिन्यांपूर्वी कार्यान्वित केलेल्या जर्मन टेक्नॉलॉजीचा सिटी स्कॅन आणि MRI यंत्रावर 3 महिन्यात तब्बल 3500 रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. मिरज शासकीय रुग्णालयात ही मोफत सोय मिळत असल्यामुळे खाजगी केंद्रावर तपासणीसाठी खर्च होणारे रुग्णांचे 12,000 रुपये वाचणार आहेत. मिरज शासकीय रुग्णालयात जर्मन बनावटीचे नवे तंत्रज्ञानाने युक्त असे 50 कोटी खर्चून हे यंत्र कार्यान्वित केलेलं आहे. रुग्णांना खर्चिक तपासणी शहरातील खाजगी MRI आणि CT scan केंद्रावर करावी लागत होती. त्यासाठी 12,000 रुपये खर्च करावे लागत होते. शासकीय रुग्णालयातील मोफत सुविधांमुळे ही तपासणी अल्प खर्चात होणार आहे. त्यासाठी तत्कालीन पालकमंत्री यांनी त्याचा पुढाकार घेऊन ही सेवा उपलब्ध करण्यात आलेली आहे. मिरज शासकीय रुग्णालयात खाजगी रुग्णालयाच्या धर्तीवर उपचार दिले जात आहेत, त्यामुळे गोरगरिबांना याचा फायदा होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.